आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज काय आता सगळ्या बारामतीकरांना माहिती आहे की बापू कशा आहेत खूप सरळ स्पष्ट माणूस आहेत ते आणि जे असतं त्यांच्या मनात ते बोलून जातात पण खूप गोष्टी जे काल ते बोलले ते काही मीडिया चॅनलनी ते थोडं त्याला ट्विस्ट केलंय आणि जे त्यांना बोलायचं होतं ते बाजूला राहून गेलं आणि त्यातला एक वेगळाच अर्थ काढून ते महाराष्ट्राभर गेलंय खरं तर त्यांना तसं बोलायचं नव्हतं शेवटी ते दोघही भाऊ आहेत आणि बापू धाकटे भाऊ आहेत दादांचे लहानपणीपासून ते दोघही एकत्र होते लहानपणी आणि आत्ता इथपर्यंत दोघांनी एकमेकांना साथ दिली आज वैयक्तिक जीवनात ते एकमेकांना साथ देणार आणि देत आले शेवटी ते भाऊ आहे ते भाव म्हणजे भावाचं नातं एवढं सहजपणे ते तुटत नसतं आणि ते तुटणारही नाहीये पण ठीक आहे राजकीय परिस्थिती ते काही काही वेळेला वेगळ्या असतात आणि त्याच्यामुळे आज त्यांनी एक वेगळी भूमिका घेतली असेल पण जे काही ते बोलले ते दादांबद्दल अजिबातच बोलले नाहीये आता काय काय शब्द तिथं वापरले गेले ते नंतर वादग्रस्त ठरले पण ते तो, तो शब्द आपूनही कधी आता काही मीडियामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये बऱ्याच काही काय आपले रील असतात बाकीचे युट्यूब काय चॅनेल असतात तिथं जे आपलं फॉर्मल मीडिया नाही पण इनफॉर्मल मीडिया काय असते तिथं काहीतरी त्याचा वेगळा अर्थ काढला गेलाय पण ते तसं दादांना कधी तसे बोलले नाहीये खरंतर काल आजींचा वाढदिवस होता माझ्या आजी म्हणजे आशात आहे तुम्हाला माहिती आहे तेव्हा पण ते सगळे एकत्र आलेले त्यांची चर्चा पण झाली ते एकमेकांना समजून घेतात बापूंचं पण दादांवर प्रेम आहे दादांचं पण बापूंवर प्रेम आहे शेवटी ते भाऊ आहेत हे आपण विसरू शकत नाही पण राजकारण वेगळं ठेवलं पाहिजे कुटुंब वेगळं ठेवलं पाहिजे आणि जे काही बापू बोलले ते काटेवाडी मध्ये काही पुढारी लोक आहेत काही तिथं ग्रामस्थ आहेत काटेवाडीमध्ये ते त्यांना बोलले की जर आणि ते बापूंचे मित्र आहेत मित्र होते किंवा आहेत आणि त्यांना ते असं म्हणाले की ते बापूंना काय बोलले की पुढचे दहा वर्ष आपल्याला दादांकडून खूप काय काय मिळू शकतं आपल्याला हे काम भेटू शकतं आपल्याला ते तिथं आपल्याला काहीतरी फायदा होऊ शकतो त्याला ते, ते बापू वैतागून तसं बोलले दादांना तसे बोलले नाही कधी ते बोलणार नाही

नाही नाही नाही नाही तुम्ही ते व्हिडिओ नीट बघून घ्या ते परत एकदा फक्त सहा मिनिटाची ते क्लिप आहे ते कधीच असं बोलणार नाहीये ठीक आहे मी जे बघितले ते सहा सात मिनिटाची क्लिप होती तुम्ही परत एकदा बघा आपण <coughs> नंतर बघू हे झाल्यावर नाही तुम्हाला परत एकदा दाखवतो की असं ते कधीच बोलले नाहीये ते कधी बोलणार पण नाहीये शेवटी हा जो शब्द त्यांनी वापरला ते काही गावातली जी लोक आहेत त्यांच्यासाठी तो शब्द वापरला कारण त्यांनी परत मी तुम्हाला सांगतो बापूंना सांगितलं की अहो बापू दहा वर्ष इथून पुढे दादांचीच आहे तिथून आपल्याला काय काय गोष्टी मिळू शकतात त्याला ते बापू तसं बोलले मी तुम्हाला दाखवतो ते मिसअंडरस्टँडिंग झाली आहे त्याच्यामुळे मला ते तर क्लिअर करायचं होतं आणि आज अजून एक सांगतो आज त्यांचा वाढदिवस आहे त्यांचा आहे त्याच्यामुळे पण एक गिफ्ट म्हणून तुम्ही हे सगळं क्लिअर करा त्यांच्यासाठी ना वैयक्तिक केली पण असेल आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूज लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा